नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. आज बघा आमचं धुणं लवकरच वाळायला लागलंय बघा, दिसलं का? सगळं धुणं लवकर वाळू टाकलंय बघा. इतकी बायाने गडबड केली आहे बघा. त्यांना फिरायला नेत नाही ती, आम्हाला कुठं फिरायला नेत नाही ती, सारखीच तुम्हाला सांगतो ती पूजा कटकट करते. मग एकदाशी म्हणलं काय फिरायला जाय ती फिरा म्हणलं, दोन तीन दिवस तुम्हाला दोन दिवस नेतो फिरायला म्हणलं. रात्री तुम्हाला सांगतो तिकडं हॉटेलवर तिकडं पुरी भाजी म्हणलं, दुसरं काय खावं म्हणलं, पनीर बिनीर नाही, दुसरं काय चिकन बिकन, तर म्हणले आम्हाला तसलं काय खायचं नाही, आम्हाला पुरी भाजी फुल खायची आहे बघा. म्हणून बघा हॉटेल अमोलला फुल जेवण केलं रात्री आटपाडीत तिन्ही. मी काय घरीच इथं अंडी खाल्ली होती मी, पोरांनी आबानी पोरं नेली नाही ती. पोरं काय तुम्हाला सांगतो लय कडकडपणा करते, त्यामुळे नेली नाही ती. त्यामुळं आम्ही तिघच गेलतो आणि आणू आणू काय खातच नाही. मग त्या दोघींना फुल चारून आणलं बघा. आता यांनी कपडे लवकर घातली ती वाळू, तुम्हाला सांगतो सगळी टोटल कपडे ही केली ती. आता एका ठिकाणी जायचं आहे तुम्हाला सांगतो, त्यांना न्यायचं आहे तिकडं. तुम्हाला पूनमच्या व्हिडिओत नाही कोणाच्या तरी दिसलंच कुठं गेलोय काय गेलोय, त्यांचा व्हिडिओ बघा कुठं आलोय आम्ही काय आलोय. त्यांना न्यायचं आहे. ती मग सारखी म्हणते ती आम्हाला नेत नाही नेत नाही नेत नाही म्हणून न्यायचं आहे बघा. बघा इथं लिंबाचं झाड लावलंय घराच्या पाठीमागं, दिसलं का लिंबाचं झाड? तिथं एक लिंबाचं झाड लावलंय या, तिथलं आपलं मागं चांगलं आहे. बघा ही बाजरी तुम्हाला सांगतो कशी आली आपली बाजरी, पाताळ झाली आहे. ट्रॅक्टरवाल्यानं जरा हे केलं बरं, पाताळ झाली बरं आपली बऱ्यापैकी साधली आहे. तिकडं त्या साईडला बघा तिकडे भिजवून काढली आहे, ही तुकडं भिजवायचं आहे. पण आता काम आहे आबाला बिन इथं लोड पडतोय म्हणलं राहू दे, रात्री चिरचिर आलं तर आता आम्ही तिघं जायचं, पोरं शाळेला जायची. मग म्हणल्यानंतर आता राहू दे म्हणलं, काय भिजवायचं नाही बघा येईल पुन्हा म्हणलं. म्हणून आता दोन दिवसानं भिजवायचं. तर तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे काय झालं का? आणि बरेच जण म्हणत होते ती पूजा ताईला कुठंच नेत नाही फिरायला, तर आता चाललोय बघा घेऊन तिला फिर न्यायला इकडं तिकडं कुठं आपलं. कारण कसं असतंय माहीत आहे का, आता गेल्या बारी मी सुरतला गेलतो, ती प्रमोशनसाठी गेलतो मी, साड्याच्या दुकानाची जाहिरात होती, ती जाहिरातीसाठी गेलतो. त्यांनी बोलवलं तर त्यांनी चार पैसे दिलतं म्हणून आपलं हे केलतं. तसं कसं आहे एवढ्या लांब नाही तुम्हाला पण वाटत होतं पूजा ताईला न्यावं पूजा ताईला न्यावं, मस्त मला पण वाटतं. पण काय गोष्टी असते त्या घरी पण इथं घरचं पण बघावं लागतं सगळ्यासनी, असं होतंय ना. मग आता आम्हा दोघाला बोलवलं म्हटल्यानंतर दोघालाच जाणं, मग तिसरं गेल्यानंतर इथं आबाच्या भाकरीची अडचण होते का नाही सांगा, म्हणून इथं ठेवलं होतं. अनुला का नेलं नव्हतं, अनु इतक्या लांब लेकराला नेह नेण्याऐवजी इथं लेकरं घेऊन फिरलं का लेकरं आजारी पडती, दोन लेकरं आजारी पडली का सगळं घर बाहेर आजारी पडते. मग म्हणून तुम्हाला सांगतो नेत नाही कुठं. मग आता म्हणलं काय एक दोन दिवस फिरा फिरा, पोरांचा आता आवरून उरकून आता पोरं शाळेत सोडायची.
आणि जायचं बघा. तर तिचा व्हिडिओ कंटिन्यू बघा पुनमचा, म्हणजे तुम्हाला कळलं कुठं आलोय काय आलोय. असंच आपलं यायचं म्हणलं फिरून, काय घरी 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 त्यांना पण वैतागल्यासारखं होतंय. कधी तर त्यांना पण फिरायला नेले तर तुम्ही बी म्हणता ना कमेंटमधनं, दादा त्यांना पण कधी तर न्या फिरायला पूजा ताईला ही, मग त्यांना पण बरं वाटेल. मग आता घेऊन जातोय बघा तुमच्या म्हणणं. मी कमेंट वाचत असतोय पण कसं आहे रिप्लाय द्यायला मग आता कसं आहे काय काय जण वाईट पण कमेंट करते, मी त्याच्याकडे लक्षच देत नाही, कोणाला नाही कोणालाच काय बोलत नाही आपलं. काय शेवटी त्यांच्या त्यांच्या हातात आहे कसं बोलायचं काय. तोंड दिलंय म्हणल्यानंतर माणसानं चांगलंच बोललं पाहिजे. आंबा उगवलाय बघा आमच्या बाजरीत, तिथं दिसला बघा, त्याचा आंबा आम्हाला उकरून लावायला लागतो या. असाच उगून आलोय बघा आंबा, कोया खाऊन टाकलेला नेमका तुम्हाला सांगतो ढोंब्यावर जबरदस्त काळा झार आंबा आलाय उगून, एक नंबर आंबा आलाय. तुम्हाला जाऊन दाखवतोच म्हणजे कळलं प्रत्यक्षात. बाजरी आबानं त्या दिवशी मी आबानं गवत काढलं होतं, तरी पण अजून गवत यायच लागलंय बघा, अजून गवत येतेच बघा. बघा इथं आंबा आलाय काळा झार दिसतोय का? खतात टाकलं, खतात खुई आली असेल उगवून, दिसतंय का काळा झारा बघा ढोंब्यावर. बाजरी वाशी इकडे ह्या साईडला पाताळ झाली या, त्या साईड तिथे एक पेपरन लावल्या बघा तिथं, असे रस्त्याकडे आपलं पेपरन होते. तिथं घरामागे एक पेपरन आहे बघा, ही पेपरन घरामागं. आबाळ बिबाळ कसं आलंय बघा, दिसतंय का आबाळ तुम्हाला? जबरदस्त आबाळ आलंय बघा. ते बाथरूमची तिथं पांढरी टाकी ठेवली आहे बघा, तिथं बाथरूम आहे आपलं. तुम्हाला तर माहितीच आहे ही घर आहे आणि ते पहिलं जुनं घर. इकडं शेड जनावराचं, ती झाडं बिडं लावलेली सगळं दिसते. आणि इकडची ही बाजरी, ती पिंपरण कशी गोल मोठल्या झाड दिसते, ते आपलं आहे झाडं बघा. हे असंच सगळं. पावसाळा जर पाऊस जर चांगल्या प्रकार झाला ना आमच्याकडे लय भारी करमतं. पण पाऊस काय ह्या वर्षी सगळीकडे पडतंय. पाऊस काय करतंय माहिती आहे का, जिथं पाणी आहे का तिथंच पडतंय, ज्या भागात पाणी नाही तिथं पडतच नाही. कुत्र्याचं गावात एक कुठनं येतंय कोणाला ठाऊक, ही गावात लय ताप करतं, ही कुत्र्याचं गावात आहे बघा, ही ही गावात लय ताप करतं. मोठं जर झालं ना पुन्हा तुम्हाला सांगतो सगळ्या कपड्यांना लागतं. मग कुत्र्याचं गावात कधी रानात ठेवायचं नाही बघा, नाही पुन्हा कुठलं पण काम गेलं सगळ्या अंगारात असलं चिटाकतंय. मग वैताग घेतोय काढून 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 पुन्हा ती गावात तेवढं रानात कधी येऊ देत नाही. ही पेपरन बी मोठी झालती, पण काय झालं आता गेल्या बारीन वारं ही निभार आलं का, त्या वाऱ्यात बघा निभार दोन तीन थाप मोडलं. वाऱ्यानं लय नुकसान करतंय, बरं बुडातनं निघालं नाही, वरनं थाप फसवून आलं. पिंपरनी सावली झटपट होती बघा, तुम्हाला पण लावायची असली तर लावत जावा.
एकदम झपाट्यानं ही होते. ही लिंबवाचं बघा झाड लावलंय, ह्याला काय तर सांगा. हे ही पानं आकसायला लागली ती, दिसलं का? ही पानं आकसायला लागली, ह्याला काय नेमकं फवारा आहे का काय आहे, नागाळी आहे का काय आहे सांगा. का ह्याला काय करावं लागतंय? ज्यांनी कोणी लिंबू लावलंय त्यांच्याकडे कोणी असलं तर सांगा. तुमच्याकडे काय टॅक्ट असली तर. झाडातली आपल्याला काय लय माहिती नाही. आणि ही चिलार जात तेवढी बघा कुठं बी उगून येते, काय लावाय सुद्धा लागत नाही. झपाट्यानं दोन रोजातच एवढं झाड झालं या. काय ह्याला पेटवायचं आहे? मी वैतागलो त्या चिलारे. आमच्या दारात तर पहिले लय चिलारे होत्या, पाक काढून टाकले. तुम्हाला सांगतो, जिकडं बघाल तिकडं चिलारीच. सगळ्या जेसीबीनं काढून मुळ्या सकट काढले. आता एक चिलार तेवढी राहिले, तेवढी काढा येईन तर आपलं झाडबीड लावायचं पुन्हा. चिलार माझं आता सारखं ध्यान चिलारी असते दारात. इकडं तिकडं कुठं चिलार आली का मी डायरेक्ट बुडात तोडलं का ते पुन्हा जात लय फुटून येते जबरदस्त. म्हणून आपलं डायरेक्टच उपसूनच टाकायचं. आर झालं का नाही रे तुमचं? औ झालं का? वर का गेला का? किती उशीर झालं मी थांबलोय वाट बघत. मी एका कपडी घालून बापरी बसलोय बघा. अगं पॅन्ट शर्ट काय आता इस्त्री केली, ही केलं. पॅन्ट शर्ट असले तर त्याला बिन आहेच की चो वाटते ती कपडे. तुम्हाला सांगतो लगेचच वातावरण लय मस्त झालंय बरं का, आबाळ जबरदस्त झालं या. तर काय डासळ ना तुम्हाला सांगतो, रात्री रा निम्या रातभरेपर्यंत पाऊस होतं. ओलं किती झालंय, एवढं सुद्धा ओलं झालं नाही. टिपी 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 नुसतं टिपी टिपी. आणि मोठा पाऊस दुसरीकडे पडतोय ना, आमच्याकडे येतोय चिरंगाट. का करायचं त्याला? मोठा पाऊस पडला तर पाण्याचा सालाचं टेन्शन नाही जनावराच्या संधीचं. असा पाऊस पडत गेल्यानं माणसाच्या पण संधीचं अवघड आणि जनावराच्या संधीचं पण अवघड. हायच दुष्काळ मग पाचवीला पडलेला. आणि आपला माणदेशी भाग तुम्हाला सांगतो दुष्काळच पट्टा आहे कायम. काय काय आता झाला त्यातलं पाणी वरनं कुठनं टेंबू बिंबू सोडलं या. पण आमच्याकडे तर अजून तसली काय सुविधा नाही ना, आणि होणार नाही. आम्ही जिथं आहे तोपर्यंत तर होणार नाही असं वाटतं या. त्याला पाईपलाईन हिन एवढं सरकार तुम्हाला सांगतो ध्यान देऊन आपलं काम करायचं आहे. सरकार मत झालं का ड्रोनच्या कॅमेरा सर्वेक्षण करतंय, सगळ्या गावाने ड्रोन कॅमेरा फिरवतंय. आणि आमदार पण म्हणतात आणि खासदार पण म्हणतात, ह्या पाणी आल्याशिवाय आम्हाला मतदान करू नका. शंभर टक्के पुढच्या वर्षी मतदानच करू नका म्हणते ती. पुढच्या वर्षी जर मत पाणी नाही आणलं तुमच्या भागाला तर अजिबात मतदान करू नका. नुसतं मोकळं गप्पा मारतात तुम्हाला सांगतो आमदार खासदार, त्याच्यासारखं थपाड कोण नाही बघा. लय खोट्या बाता मारते ते आमदार खासदार. काय त्यांच्या त्यांच्या विश्वासावर ठेवून कधी मतदान करू नका बघा. आपला दुष्काळ पाचवीला पुजलेला नाही, आपल्या भागात कधीच पाणी येत नाही. मी आज चॅलेंज, आपण जिथं तोपर्यंत आपल्या भागात पाणी येत नाही, अशी लय आश्वासन करून गेली ती. बराबर आहे का नाही दोस्तांनो? तर चला आता जातो मी, फिर भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.